तुमचं आणि बाळूमामांचं नातं काय होतं आणि तुमचा त्यांच्याशी कसा कनेक्ट आला तुम्हाला कधी बाळूमामांची प्रचिती आली मामा हे तुम्हाला सांगितलं मामा हे देव आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे बघा भारताची लोकसंख्या किती आहे बरोबर आहे म्हणजे जवळजवळ दीडशे कोटी मध्ये दीडशे कोटी तर त्या दीडशे कोटी जनतेतून मला मामाने निवडलेला आहे की मी तुझ्या शरीरात वास करीन मी तुझ्या देहामध्ये वास करीन पापमुचिनी एकादशीला आदमापुरात फार मोठा दरबार भरतो त्याला महादरबार म्हणतात त्याला काय म्हणतात महादरबार आणि मामांचं जर दिव्य रूप जर बघायचं असेल तर मामा समाधीमधून बाहेर येतात आणि ते माझ्या देहात वास करतात आणि तो संचार होतो कशा माध्यमात योगसिद्धीच्या माध्यमातून आणि मग मा जे भाकणूक तुम्ही आता ऐकलीच आहात वाचली आहात तर ते भाकणूक मामा सांगतात ते मामांचं सा माझं नातं काय आहे मी शब्दशा तुम्हाला नाही येत मामांचं रूप काय आहे असं म्हणतात की एक साक्षात्कार झालेला असतो तो असा कधी प्रकट करायचा नसतो ते जे आहे ते सस्पेन्सच राहणार ते मा, मामांचं रूप जे काय आहे ते मी समोरून बघितलेलं आहे ज्यावेळी भाकणूक हा विषय चालू होतो त्यावेळी मी माझ्यामध्ये साहेब नक्कीच नसतो तुम्ही म्हटला ना की मामांचं नाही माझं नात्य काय हे जे त्यावेळी तुम्ही पाप मोचणी एका दशीला आधमापुरा ज्यावेळी सर येणार ना त्यावेळी तुम्हाला मामांचं नाही माझं नातं काय आहे मामा माझे गुरु आहेत मी त्यांचा शिष्य आहे मामा माझा मालक आहे मी मामांचा गडी आहे मामांच्या दरबारात मी चाकरीला आहे मी मामांची सेवा करतो मामांचा दरबार माझ्या ह्या केसानं झाडतो हेच माझं आणि मामांचं नातं आहे मामा योग रूपानं माझ्या देहामध्ये प्रवेश करतात आणि ती जगाची वाकणूक सांगतात